श्रीमत् दासबोध दशक पहिला समास सहावा श्रोतेजन स्तवन. श्री गणेशाय नमः. आता वंदू श्रोतेजन भक्तज्ञानी संत सज्जन विरक्त योगी गुणसंपन्न सत्यवादी. येथे जे श्रोतेजन बसलेले आहेत त्यांना मी वंदन करतो. भक्त, ज्ञानी, संत सज्जन, विरक्त, योगी, गुणसंपन्न व सत्यवादी असे हे श्रोते आहेत. ऐक सत्वाचे सागर, एक बुद्धीचे आगर, एक श्रोते वैरागर, नाना शब्द रत्नाचे. यातील काही सत्वगुणांचा समुद्रच आहेत, तर कुणी बुद्धिमान आहेत. काही श्रोते तर नाना शब्दरत्नांची जणू खाणच आहेत. जे नाना अर्थावृत्ताचे भोगते, जे प्रसंगी वक्त्याचे वक्ते, नाना संशया ते छेदिते, निश्चयी पुरुष. कुणी असे रसिक आहेत की वक्त्याच्या प्रत्येक शब्दातील अर्थामृताचा रसास्वाद ते घेतात, तर काही असे विद्वान आहेत की वेळ पडल्यास कुठल्याही विषयावर उत्तम वक्तृत्व करू शकतात. काही असे निश्चयी पंडित आहेत की ते कुठल्याही शंकेचे निरसन करतात. ज्यांची धारणा अपार, जे ईश्वराचे अवतार, ना तरी प्रत्यक्ष सुरवर बैसले जैसे. काहींची धारणाशक्ती अशी अपार आहे की हे ईश्वराचेच अवतार आहेत. ते जेव्हा सभेत बसतात तेव्हा जणू प्रत्यक्ष देवच त्यांच्या रूपात सभेत उपस्थित आहे असे वाटते. की हे ऋषीश्वरांची मंडळी, शांत स्वरूप सत्वागळी, जयांचेणी सभा मंडळी परमशोभा. असे अत्यंत सात्विक व मूर्तिमंत शांतिस्वरूप श्रोते पाहिल्यावर वाटते की जणू हे सर्व महान ऋषीश्वरच या सभेत येऊन बसले आहेत व त्यामुळे या सभेला अत्यंत शोभा आली आहे. हृदयी वेदगर्भ विलसे, मुखी सरस्वती विळासे, साहित्य बोलता जैसे, भासती देवगुरु. वेदांचा खरा अर्थ तेच जाणत असतात. त्यांच्या जिभेवर जणू सरस्वती खेळत असते व ते काव्यनाट्यादी साहित्य प्रकारांवर बोलू लागले म्हणजे वाटते की जणू देवगुरु बृहस्पतीच बोलत आहेत.
जे पवित्रपणे वैश्वानर, जे स्फूर्ती किरणाचे दिनकर, ज्ञातेपणे दृष्टी समोर ब्रह्मांड नये. काही श्रोते अग्निप्रमाणे पवित्र आहेत, तर काही जणू सूर्यासारखे तेजस्वी असून स्फूर्तिरूपी किरण त्यांच्यातून सतत सर्वत्र फाकत आहेत. काही असे ज्ञाननिष्ठ की आत्मरूपी निमग्न असल्याने दृष्टीसमोर असणाऱ्या सृष्टीचेही त्यांना भान नाही. जे अखंड सावधान, जयास त्रिकाळाचे ज्ञान, सर्व काळ निराभिमान आत्मज्ञानी. काही अखंड सावधान आहेत, तर काही त्रिकाळज्ञानी आहेत, तर काही आत्मज्ञानी असून सर्व काळ निरभिमानी आहेत. ज्यांचे दृष्टी खालून गेले, ऐसे काहीच नाही उरले, पदार्थ मात्रांचे लक्षिले मने जयांच्या. ज्यांच्या दृष्टी खालून गेली नाही अशी वस्तूच जगात नाही, असे काही सर्वज्ञ आहेत. त्यांच्या मनाने पदार्थ मात्रास जाणून घेतलेले असते. जे जे काही आठवावे ते ते तयांस पूर्वीच ठावे, तेथे काय अनुवादावे ज्ञातेपणे करुणी. बोलण्यासाठी म्हणून जे जे काही आठवावे ते त्यांना पूर्वीच ज्ञात असते. जेव्हा शहाणपणाचा आव आणून त्यांच्यासमोर बोलावे तरी काय हेच कळत नाही. परंतु हे गुणग्राहिक म्हणून बोलतो निशंक, हे भाग्यपुरुष काये ऐक सेवीत नाही. परंतु काही भाग्यवान पुरुष गुणग्राही असतात. ते जे समोर येईल त्यातील उत्तमाचे ग्रहण करतात. म्हणून मी अगदी मोकळेपणाने हा ग्रंथ सांगत आहे. सदा सेविती दिव्याने, पालटा करणे आवेट अन्ने, तैसीच माझी वचने पराकृते. जे सर्वदा दिव्याने सेवन करतात तेही रुची पालटाकरिता कधीकधी वीट न येणारे पदार्थ सेवन करतात. तसेच ते माझी प्राकृत वचने गोड मानून घेतील. आपुले शक्तीनुसार भावे पूजावा परमेश्वर, परंतु पूजू नये हा विचार कोठेची नाही. प्रत्येकाने आपापल्या कुवतीनुसार श्रद्धेने परमेश्वर पूजन करावे असे सांगितले जाते, पण परमेश्वर पूजनच करू नये हा विचार कुठेही सांगितलेला नाही.
तैसा मी ऐक वाग्दुर्बळ, श्रोते परमेश्वरची केवळ, यांची पूजा वाचा बरळ करू पाहे. त्याप्रमाणेच माझे श्रोते हे केवळ परमेश्वर स्वरूपच असल्याने मी वाचेने दुर्बळ असलो तरी मला जमेल तशा ओबडधोबड शब्दांनी मी त्यांची पूजा करत आहे. व्युत्पत्ती नाही, कळा नाही, चातुर्य नाही, प्रबंध नाही, भक्ती ज्ञान वैराग्य नाही, गौल्यता नाही वचनाची. माझ्याजवळ शास्त्रज्ञान नाही, कुठलीही कला नाही, चातुर्य नाही, प्रबंध लिहिण्याची योग्यता अथवा भक्ती ज्ञान वैराग्यादी गुण नाहीत, तसेच शब्दमाधुर्यही नाही. ऐसा माझा वाग्विलास, म्हणून बोलतो सावकाश, भावाचा भोक्ता जगदीश म्हणोनिया. माझा वाग्विलास हा असा आहे, पण जगदीश हा भावाचा भोक्ता असतो हे जाणून मी स्वस्थ मनाने या ग्रंथरचनेस प्रवृत्त झालो आहे. तुम्ही श्रोते जगदीश मूर्ती, तेथे माझी व्युत्पत्ती किती, बुद्धिहीन अल्पमती सलगी करीतो. आपण सर्व श्रोते म्हणजे प्रत्यक्ष परमेश्वराच्या मूर्तीच आहात. माझी व्युत्पत्ती ती किती, मी मंदबुद्धीचा मूढ असा आहे आणि तरी आपल्याशी सलगी करीत आहे. समर्थाचा पुत्र मूर्खू जगी, परी सामर्थ्य असे त्यांचे अंगी, तुम्हा संतांचा सलगी म्हणून करीतो. एखादा समर्थाचा पुत्र मूर्ख असला तरी तो बापाची सलगी करू शकतो, तेवढे सामर्थ्य त्याच्या अंगी नक्कीच असते. तसाच मी तुमचा संतांचाच असल्याने तुमच्याशी सलगी करीत आहे. व्याघ्रसिंह भयानक, देखोनी भयचकित लोक, परी त्यांची पिले निशंक, तयांपुढे खेळती. व्याघ्र सिंहादी हिंस्त्र पशूंना पाहून लोक भयचकित होतात, पण त्यांची पिल्ले निशंक मनाने त्यांच्या पुढेच खेळत असतात. तैसा मी संतांचा अंकित, तुम्हा संतांपाशी बोलत, तरी माझी चिंता तुमचे चित्त वाहेलच की. त्याचप्रमाणे मी तुम्हा संतांचा अंकित असल्यानेच तुम्हापाशी बोलत आहे. तुम्ही माझी निश्चितच काळजी वाहाल अशी मला खात्री आहे.
आपलेची बोले वाऊगे, त्याची संपादणी करणे लागे, परंतु काही सांगणे न लगे, न्यून ते पूर्ण करावे. आपलेच लेकरू काही चुकीचे बोलले तर आईबापांना त्यास सांभाळून घ्यावेच लागते. सांभाळून घ्या अशी विनंती त्यांना करावी लागत नाही. हे तो प्रीतीचे लक्षण, स्वभावेची करी म्हण, तैसे तुम्ही संत सज्जन, मायबाप विश्वाचे. ते सांभाळून घेतात हे तर प्रेमाचे लक्षणच असते. ते स्वाभाविकपणेच तसे करीत असतात. तसेच तुम्ही संत सज्जन म्हणजे अवघ्या विश्वाचे मायबापच आहात. माझा आशय जाणुनी जीवे, आता उचित ते करावे, पुढे कथेसी अवधान द्यावे, म्हणे दासानुदास. म्हणून माझा आशय जाणून जे उचित असेल ते करावे व आता पुढे जी कथा सांगेन तिकडे लक्ष द्यावे. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे श्रोतेजनस्तवन नाम समास सहावा समाप्त. इथे श्री दासबोध ग्रंथातील गुरुशिष्य संवादातील श्रोतेजनस्तवन नाम असलेला समास सहावा समाप्त झाला आहे. जय जय रघुवीर समर्थ.